नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण माशांचा रस्सा करणार आहोत. तर हे मच्छीचे तुकडे आहेत, हे आपण टोल घेतलेला आहे, तर त्याला हळद, मीठ, आलं, लसूण पेस्ट लावलेली आहे आणि थोडंसं कोकम लावलेलं आहे. त्यांनी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे आपण 10-15 मिनटं. आपण आता हे मासे तळून घेऊ आणि मग रस्सा करू. त्यासाठी वाटण आहे, त्याच्यामध्ये कांदा, लसूण, खोबरं, आलं आणि थोडेसे धणे आहेत, कोथमीर आहे. हे सर्व आपण एकत्र भाजून वगैरे चांगलं गार करून वाटण केलेलं आहे. आपलं नेहमीचंच वाटण आहे. आपण आता मच्छीचा रस्सा करून घेऊ. आता कढई घेतलेली, कढईमध्ये तेल टाकून पहिले मासे आपण फ्राय करून घेऊ. अशा प्रकारे मासे चांगले तळून घेऊ सर्व. मच्छी तळून झाल्यानंतर त्याच तेलामध्ये हळद, मीठ, मसाला, आपलं वाटण सगळं टाकून मिक्स केलेलं आहे. मीठ पण टाकलेलं आहे आपण. याच्यामध्ये थोडंसं आपण बाजरीचं पीठ घालणार आहोत. बाजरीच्या पिठाने चांगला घट्टपणा येतो आणि चांगलं होतं. आपण आता हे सगळं मिक्स करून घेऊन याच्यामध्ये आपण तळलेली मच्छी रसा करून मच्छी करून फ्राय हे करून घेऊ, रसा करून घेऊ. वाटण आता चांगलं परतलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी घालायचं, जेवढा रस्सा हवा आहे तेवढं. आणि पाणी झाकण ठेवून उकळी आणून घेऊ पाण्याला आपण. उकळी आल्यानंतर आपण आपले पीस सोडणार आहोत त्याच्यामध्ये मच्छीचे, जे आपण तळले होते ते पीस सोडून देऊ. आणि एक उकळी काढून गॅस बंद करून घेऊ. तयार आहे आपला मच्छीचा केलेला रस्सा. आपण हा बाजरीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकतो.